मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा आयोजक अक्षय धर्मा म्हात्रे यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात अक्षय म्हात्रे यांच्या कार्याचे कौतुक केले. याविषयी विजय चौगुले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अक्षय म्हात्रेंनी राजकारणाची, आपलं समाजकारणाची सुरुवात करताना चांगल्या पद्धतीने केलं आहे. आज सर्व लोक टुर्नामेंट भरवतात, पण पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचे टुर्नामेंट आहेत. अक्षयनी हे गावच्या लोकांसाठी आणि आपल्या गावच्या भूमिपुत्रांसाठी आज ही टुर्नामेंट भरवली आणि गोठवली प्रीमियर लीग करून त्यांनी चांगल्या पद्धतीने गावच्या सर्व लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या या समाजकार्याला माझ्या शुभेच्छा.
या क्रिकेट सामन्यात
बऱ्याच वर्षापासून ही टुर्नामेंट अरेंज करण्यात आली नव्हती. जवळजवळ सहा सात वर्ष झाले झाले तर अ, एक गावाला एकत्र करण्याचा हा प्रयत्न आहे आणि अ, बाकीच्या गावांमध्ये जशी घणसोली प्रीमियर लीग होते, कोपरखैरणे प्रीमियर लीग होते, इव्हन तुर्भे प्रीमियर लीग होते, नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या नोडमध्ये त्यांच्या त्यांच्या गावामध्ये त्यांचे लीग्स होतात. पण आमच्या आमची जी लीग आहे ही सहा सात वर्षामध्ये पहिल्यांदा झाली ही. तर अ, हाच हा प्रयत्न आहे की पूर्ण गावाला एकत्र आणण्याचा. समाधान आहे आणि अजून चांगला करण्याचा प्रयत्नसुद्धा राहील आमचा. अ, त्यांची अ, शुभेच्छा हेच राहतील की त्यांनी असाच खेळ कंटिन्यू ठेवावा, ह्याच्यापेक्षा चांगला खेळण्याचा प्रयत्न करावा.
युवा नेतृत्व गोठवली गावातलं अक्षय धर्मा म्हात्रे यांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि लिलिया पार पाडली, त्याबद्दल मी अक्षयचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि अ, इकडे जर जमलेल्या सर्व खेळाडूंना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अक्षयकडून असंच काहीतरी काम होत राहावं आणि ह्यापुढे अक्षय चांगलं काम करेल अशी मी अपेक्षा अक्षयकडून बाळगतो.